नमस्कार, मी योगेश कुटे, LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती संभाजीनगर येथील नेते ओबीसी मंत्री Atul Save हे काही फार आपल्या वादग्रस्त वक्तव्यांबद्दल आत्तापर्यंत कधीच परिचित नव्हते. कोणताही वाद निर्माण करायचा नाही, उलट लो प्रोफाईल राहायचं असाच सावे यांचा आत्तापर्यंतचा राजकीय वर्तणुकीचा इतिहास आहे. पण नांदेडचे पालकमंत्री असलेल्या सावे यांनी एक असं विधान केलं की त्याच्यामुळे भाजपच्या मनात नक्की काय सुरू आहे याचा एक अंदाजच राजकारणी लोकांना आला. त्यातही भाजपच्या युतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे शिवसेनेच्या आमदारांना देखील आला असावा. म्हणजे Atul Save यांनी आत्तापर्यंत कधीही संपूर्ण राज्यावरती काहीतरी गाजेल असं राजकीय विधान केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही आहे. तुमच्या स्मरणात असेल तर जरूरपणे कळवा की जे असं एखादं वाक्य, भाषण किंवा विधिमंडळातलं त्यांची हजेरी याविषयी कुठे राज्यभर चर्चा झाली असं मला गेल्या सात आठ वर्षात तरी दिसलेलं नाही आहे. पण त्यांनी नांदेडमध्ये जे विधान केलेलं आहे ते विधान मात्र नक्कीच अनेकांच्या भुवया उंचावणार आहे. याला प्रसंग असा घडलेला होता की सावे हे नांदेडचे पालकमंत्री आहेत आणि त्या ठिकाणी तांडा वस्तीचा जो काही निधी आहे तो निधी देण्यावरनं शिवसेनेचे आमदार Baburao Kadam Kohlikar यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की मी जे काही प्रस्ताव पाठवलेले आहेत किंवा ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्याकडे पालकमंत्र्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्याबाबत मी पालकमंत्र्यांना जाब विचारणार आणि ते नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर मी त्यांच्या विरोधात आंदोलन करणार. आता दोघी सत्ताधारी पक्षाचे असतानाही कदम यांनी असा आंदोलनाचा इशारा देणं हे सावे यांना पटलेलं नसावं. पण सावे हे सौम्य स्वभावाचे आहेत, त्यामुळे ते बाबूराव कदमांना लगेच थेट उत्तर देतील, आक्रमकपणे उत्तर देतील याची अपेक्षा अजिबात नव्हती. आता सावे यांनी थेटपणे असं म्हटलेलं आहे की आमच्याकडे दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि ज्यांना आमच्यासोबत राहायचं आहे त्यांनी सोबत राहावं, ज्यांना सोडून जायचं आहे त्यांनी सोडून जावं. खरं तर हे सावे यांच्याच मनातलं वाक्य नाही आहे, तर भाजपच्या अनेक आमदारांच्या मनातलं देखील वाक्य आहे. एकतर जेव्हापासनं भाजपला एकशे सदोतीस जागांचं पाठबळ स्वबळावरती मिळालेलं आहे तेव्हापासून भाजपला असं वाटतं आहे की शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना आपण कधी ना कधी तरी दूर सारून स्वबळावरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली पाहिजे. दुसरीकडे अर्थ खातं हे अजित पवार यांच्याकडे गेल्यामुळे शिवसेनेचे आमदार मंडळी आणि मंत्री देखील आधीच नाराज आहेत. म्हणजे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी देखील आपल्या खात्याच्या निधीमध्ये कपात केल्याची तक्रार केलेली होती. आता तांडा वस्तीला असा निधी असा काय लागतो, पण तो निधी देखील शिवसेनेच्या आमदारांना मिळत नसेल तर त्यांची भलतीच गळचेपी होत असल्याचं दिसून येत आहे.
त्यामुळंच मग त्यांनी आपल्या सरकारच्या मंत्र्याविरोधात, भाजपच्या मंत्र्याच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिला. आता हे जे काही सगळं सुरू आहे हे भाजपच्या एखाद्या मोठ्या राजकीय पटाचं देखील गणित आहे. म्हणजे Atul Save यांच्या मुखातून असे उद्गार येणं हे काही इतकं सहज आणि सोपं नाही आहे. भाजपला देखील कुठे ना कुठे मनात असं वाटतं आहे की दोन हजार एकोणतीसच्या आधीच आपण कधी ना कधी स्वबळावरती या महाराष्ट्रावरती राज्य करावं अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. त्यामुळेच कधीतरी मग अजित पवारांच्या बालेकिल्ल्यामध्ये चांगले नेते आपल्या पक्षामध्ये घेणे असा पायंडाच आता भाजपनं सुरू केलेला आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यातून काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांना भाजपमध्ये घेणं हे काही एकट्या भाजपच्या सोयीचं नाही आहे, तर याबरोबरच अजित पवार यांच्यासाठी देखील हा इशारा असू शकतो. कारण उद्या जर भाजपला पुणे जिल्हा परिषद जर आपल्या स्वतःच्या ताब्यात ठेवायची असेल तर त्यांना नक्कीच संग्राम थोपटे यांच्यासारख्या नेत्यांची गरज असणार आहे. त्यामुळं पुण्यासारखा मोठा जिल्हा किंवा नांदेड हा देखील मोठा जिल्हा आहे, अशा मोठ्या जिल्ह्यांवरती भाजपनं लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळंच मग कधी शिवसेनेला डिवच, कधी राष्ट्रवादीच्या नेत्यांना नाराज कर, अशा प्रकारचे उद्योग मग भाजपची नेते मंडळी ही सुरू करतात. आता आणखीन जर एक दोन गोष्टी पाहिल्या तर माझ्या विधानातील तथ्य तुमच्या नक्कीच लक्षात येऊ शकेल. म्हणजे स सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत त्यांच्या घरी निवासस्थानी अमित शहा यांनी जाणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. पण सुनील तटकरे यांना आपल्यासोबत घेणं हा भाजपच्या दूरगामी रणनीतीचा एक भाग आहे असं आता देखील राजकारणात बोललं जात आहे. त्यामुळं सुनील तटकरे हे रायगडमधले पुढच्या काळात भाजपचे जर नेते ठरले नाहीत तर आश्चर्य वाटायला नको असं देखील त्यामुळं बोललं जात आहे. म्हणजे त्या त्या जिल्ह्यातील प्रमुख नेते हे आधीच आपल्याकडं ओढण्याचं काम मग ते आणि त्यांच्यावर जाळं फेकण्याचं काम हे भाजपनं सुरू केलेलं आहे. त्यामुळंच मग जे आपल्या विरोधात बोलतात त्यांच्या विरोधात लगेच तातडीनं उत्तर देण्याची किमया ही आता Atul Save यां यांच्यासारखे सौम्य प्रकृतीचे नेते देखील करू लागलेले आहेत. दुसरी गोष्ट अशी की सांगलीचे पालकमंत्री आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील आता सांगली भक्कम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भाजपला त्या ठिकाणी चांगले नेते हवे आहेत आणि विशाल पाटील यांच्यासारख्या खासदाराला ते उघड उघडपणे ऑफर देत आहेत. म्हणजे आपल्याला प्रत्येक जिल्हा ना जिल्हा, प्रत्येक मतदारसंघ ना संघ हा उद्या स्वतंत्रपणे लढवावा लागेल या प्रकारचं सूक्ष्म नियोजनच भाजप या निमित्तानं करत आहेत. अगदी चंद्रकांत पाटलांना प्रश्न विचारण्यात आलेला होता की तुम्ही संजय काका पाटलांना भाजपमध्ये घेणार की विशाल पाटलांना भाजपमध्ये घेताय, तर चंद्रकांत पाटलांनी ठा ठामपणे आणि स्पष्टपणे सांगितलेलं होतं की संजय पाटलांचा काही संब प्रश्नच नाही आहे, आम्हाला विद्यमान असलेल्या विशाल पाटलांना भाजपमध्ये येण्याचं आमचं नियोजन आहे, असं त्यांनी मनमोकळेपणानं कोणताही आडपडदा न ठेवता सांगितलं. तशाच पद्धतीचं राजकारण सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील सुरू आहे. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीकडे निवडून आलेले आमदार बाबासाहेब देशमुख हे भाजपचे इतक्या जवळ गेलेले आहेत की त्यातनं माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना देखील धोका वाटू लागलेला आहे. म्हणजे बाबासाहेब देशमुख यांनी सरकार स्थापनेच्या आधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन वेळप्रसंगी आपण देखील त्यांना पाठिंबा दे द्यायला मागे पुढे पाहणार नाही अशा प्रकारची तयारी चालवलेली आहे. आता सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अभिजित पाटील हे आज ना उद्या भाजपच्या जाळ्यामध्ये येतील अशाच पद्धतीचं बोललं जात आहे. तीच पद्धत पुण्यामध्ये म्हणजे बापूसाहेब पठारे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत ते आधी भाजपमध्येच होते आमदार होण्याआधी, ते आता कधी ना कधीतरी भाजपसोबत जातील किंवा अजित पवारांसोबत जातील असंही बोललं जात आहे. पण भाजप देखील त्यांच्यावरती जाळं आज ना उद्या फेकू शकतं अशी साधारणपणे चित्र आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस आणि वेळप्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कुबड्या किंवा त्यांची साथ सोडण्याची देखील भाजपची तयारी आहे. एक वेळेस ते एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत पुढच्या टा भविष्यामध्ये ठेवू शकतील, कारण त्याला आहे महत्त्वाचं ते म्हणजे जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्यासारखा चेहरा भाजपला आपल्यासोबत ठेवावा लागेल. पण तशी गरज त्यांना अजित पवारांबाबत वाटते का याचं उत्तर आता येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. पण भाजपचं जे काही धोरण आहे ते धोरण अमित शहा यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपला स्वबळावर राज्य सरकार आणायचं आहे. अमित शहा जरी दोन हजार एकोणतीस म्हणत असले तरी ते जे उद्दिष्ट आहे ते अलीकडच्या काळामध्ये देखील येऊ शकतं आणि त्यासाठी कोणाला कोणाला म्हणजे युती पक्षातील कोणाला ना कोणाला तरी भाजप सरकारमधून बाहेर पडायला आज ना उद्या बाध्य करेल अशीच ही चिन्हे दिसून येत आहेत. त्यामुळं Atul Save यांनी ज्या पद्धतीनं दोनशे सदोतीस आमदार आमच्याकडे आहेत अशा पद्धतीने दावा केलेला आहे, हा दावा हवेतला नाही आहे, भाजपच्या दीर्घ नियोजनातून आलेला तो इशारा आहे एवढं मात्र निश्चित. मला वाटतं अतुल सावेंचं हे जे विधान आहे हे विधान आगामी काळातील राजकारणाची मोठी नांदी ठरणार आहे एवढं मात्र निश्चित. तर तुम्हाला या विधानाबद्दल काय वाटतं नक्की सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.